नमस्कार. संध्याकाळचे 6:30 वाजलेत. तुमच्यासारखीच मी एक महिला आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी 6:30 वाजले की मनात अनेक विचार येत असतात. एक तर की अंधार व्हायची वेळ झाली आहे, नवरा मुलं सुरक्षित घरी आली का नाही, कुकर लावता काय, स्वयंपाक कशावर करतात, चुलीवर करता का सिलेंडर? किती सिलेंडरवाले आणि चूलवाले किती आहेत? चुलीवाले इकडे आहेत सगळे. तुम्ही अहो ओ फोटोग्राफर थोडं बसा ना, आमच्या ताईंना मी दिसत नाही आणि मला ताई दिसत नाही. आणि त्याच्यामुळे ही जी सगळी चुळबुळ चालली आहे ही घरामध्ये लक्ष, त्याच्यामुळे मला पूर्णपणे मलाही आश्चर्य वाटत होतं की अमळनेरला घाई कशी करत नाही आहेत, कारण का मी असते तर मी 6 वाजेपर्यंत संपवला असता कार्यक्रम, म्हणजे माझी महिला भगिनी 7-7:30ला घरी पोचली असती. मी फार मोठं भाषण करणार नाही, कारण का मला या गोष्टीची जाणीव आहे. खरं तर ही सभा आपण 4 वाजता ठेवायला पाहिजे होती. माझी आयोजकांना विनंती आहे की आमच्या महिला भगिनींचा कार्यक्रम हा 6 वाजता संपलाच पाहिजे, हे आपण निर्णय घेतला पाहिजे की 6 वाजायच्या आत कार्यक्रम महिलांचे संपलेच पाहिजेत. बिचारे आज सगळ्या माझ्या प्रेमापोटी बसल्या. मलाच दुःख वाटतंय की माझ्या आज घरातल्या भाचड्यांना आणि आमच्या बंधुराजांना आज जेवण किती वाजता मिळणार आहे ह्याचं मला काळजी वाटायला लागली. पण मी तमाम अमळनेरच्या मायबाप जनतेची मनपूर्वक आभार मानते की विधानसभेला मोठ्या संख्येने मतदान करून आपण 5 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला इथून एक आमदार निवडून दिला, याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. 5 वर्षात बरेच बदल झालेत. आयुष्यात प्रत्येकाच्या वेगवेगळ्या घटना होत असतात, तशा माझ्याही आयुष्यात बदल झाला. योग्य अयोग्य ह्याच्यात मी पडत नाही, कारण का मी वळून बघून त्या इतिहासात रमणारी नाही आहे. मी माझा काल नाही बदलू शकत, पण माझा उद्या जरूर मी बदलू शकते. आणि माझ्यावर झालेल्या संस्कारामध्ये जरी मी एका पुरोगामी विचाराच्या घरात जन्माला आले असले, जिथे मुलं आणि मुलीमध्ये कधीच अंतर नव्हतं, जे आमच्या घरातल्या मुलांना परवानगी होती तेवढीच मला होती, मग शिक्षणाची, नोकरी करायची, बाहेर जायची, सगळी. पण तरी आपल्या संस्कारांमध्ये एक आहे की आपल्यापेक्षा वडीलधारी जी लोकं असतात ना, त्याचा मान सन्मान करायचा आणि वेळ पडली ते एक पाऊल मागे घेतलं आपल्या ज्येष्ठांच्या विरोधात, ह्याला आपले संस्कार म्हणतात. आणि त्याच्यामुळे अनेक वर्ष संघटनेमध्ये मी फार काही पुढे कधी जबाबदाऱ्या घेतल्या नाहीत आणि घरातले बाहेरचे एक कुटुंब म्हणून पक्ष काम करायचा आणि कुटुंबाचे अध्यक्ष वडीलक्याच्या नात्याने आदरणीय पवारसाहेब यांचं स्थान होतं आणि वडिलांच्या जागेवर एका माणसाला नेता मानून, वडील मानून आम्ही सगळे कुटुंब म्हणून काम करायचो. एकामेकाच्या सुखदुःखात आम्ही एकत्र असायचो, लग्न कार्य, कोणी आजारी पडलं, एक मोठं कुटुंब म्हणून आम्ही कार्यरत असायचो. त्यानंतर आमच्या आयुष्यात एक वादळ आलं आणि एक अदृश्य शक्ती आली. त्या अदृश्य शक्तीला आमचं सुख काही दिसलं नाही आणि अदृश्य शक्तीने आमचं घर उद्ध्वस्त करायचा निर्णय घेतला. घर म्हणजे काय, फक्त पवार कुटुंब नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्ध्वस्त करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते दिल्लीच्या अदृश्य शक्तीने केलं. आज आरोप आहे माझा त्यांच्यावर. आणि उद्ध्वस्त केलं, पक्ष नेला, चिन्ह पण नेलं. आता तुम्ही मला विचार करून सांगा, तुम्ही घरात राहता ना ताई, कुणाच्या नावावर घर आहे? सासऱ्यांचं? सासऱ्यांच्या नावावर तुमचं घर आहे. मी आता अदृश्य शक्ती आणि मी आलो आणि तुम्हाला घरातून काढून टाकलं तर तुम्हाला कसं वाटेल? चालेल का तुम्हाला? मग तुम्ही माझ्या जागी असता तर काय केलं असतं? लढला असता का रडत बसला असता? काय केलं असतं? लढला असता. आणि मला अभिमान वाटतो की महाराष्ट्रातली ही स्वाभिमानी महिला ती रडत बसत नाही, ती लढत बसते आणि लढायला कितीही कष्ट करावे लागले तरी तिची लढायची तयारी असते. आज मी बघते माझ्यावर अनेक लोक टीका करतात. लोक मला विचारतात, तुम्हाला वाईट नाही का वाटत? नाही वाटत, कारण का मी जिथे उभी आहे मला माहिती आहे की मी खरंच कोणाच्या कॉन्ट्रॅक्टमधले पैसे खाल्ले नाही आहेत ना, मी 5 पैशाची कोणाला मिंदी आहे. माझी बिलं कोणी भरत नाही आणि मीही कोणाची बिलं भरत नाही. त्याच्यामुळे मी बिंदासपणे दिल खोल के भाषण करू शकते, कारण मी राजकारणात पैसे कमवायला आलेले नाही आहे. मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी मी राजकारणात आले आहे. आणि आज जे गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात चाललंय ना आता, ह्याच्यात आपल्याला बदल आणायचा आहे. सत्ता आम्हाला सत्तेवर बसवण्यासाठी आपल्याला सत्ता बदलायची नाही आहे. सुसंस्कृत महाराष्ट्रातले संस्कार परत आणण्यासाठी आपल्याला पुढची विधानसभा लढायची आहे. याच्यासाठी मी जोमाने कामाला लागले. कष्ट करावे लागतील, काही सोपं नाही, कारण का ते साम दाम दंड भेद सगळं करतील. पैशाची तर कमतरताच नाही आणि त्यांना असं वाटतं पैसे वाटले की माणसं विकत मिळतात. 50 खोके, 50 खोके तुम्हाला ओके. आम्ही रामकृष्ण हरिवाले आहेत. अर्धी भाकरी कमी खाऊ, उपाशी झोपू, पण स्वाभिमानाने जगू. रस्त्यावर अमळनेरला जाताना मला 50 खोकेवाला चाललाय हे माझी ऐकायची ताकद नाही आणि तयारी पण नाही. आज बरेच लोक काय काय बोलतात, पत्रकार विचारतात तुमचं काय मत आहे, म्हणलं माझं काही मत नाही आहे. हे बघा, मी जर टीका केली तर टीकायची ऐकायची पण ताकद आपल्यात असली पाहिजे. त्याच्यामुळे तेवढा अधिकार त्यांना आहे, कारण काही लोकशाही आहे, दडपशाही नाही आहे. जर मी एखाद्या सरकारच्या कामावर बोलले, त्यांनी माझ्यावर वैयक्तिक टीका केली, ते त्यांचे संस्कार, माझे माझे संस्कार, योग्य अयोग्य हे तुम्ही ठरवायचं, मी नाही ठरवणार. पण त्याचबरोबर एका सशक्त लोकशाहीमध्ये त्यांना माझ्यावर टीका करायचा अधिकार आहे आणि जर मी टीका केली तर मग मला भीती दाखवायचा अधिकार त्यांना नाही. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाने हा देश चालतो, अदृश्य शक्तीने हा देश चालत नाही. अदृश्य शक्तीला वाटतं की त्यांनी डोळे वटारले की सगळे घाबरतात, ते घाबरत असतील, मी नाही घाबरत. कारण सत्यमेव जयते, विजय हा सत्याचाच होतो. कारण सत्य परेशान हो सकता है लेकिन सत्य पराजित कभी नहीं हो सकता. आणि माझा अनुभव सांगतो, मी एक वर्षापूर्वी जिथे उभी होते ना, आज खूप वेगळ्या परिस्थितीत उभी आहे. मी खरंच आज व्यासपीठावरील प्रत्येक व्यक्तीची विनम्रपणे आभार मानते. याचं कारण असं की एक वर्षापूर्वी न पक्ष होता, न चिन्ह होतं, काही नव्हतं. सगळे काय म्हणूया आता, एक एक धरूया, सगळे आमदार गॉन, खासदार काही गॉन, बँक गॉन, सोसायटी, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, दूध संघ, जे काय सत्तेचं जे काय पक्षाचं आहे ते सगळे टाटा बाय बाय करून गेले होते. आपल्याकडे काही राहिलं नव्हतं. फकीर होतो, फकीर, कुछ है ही नहीं, और क्या ले जा सकते थे. फक्त एक गोष्ट घेऊन जाऊ शकले नाही, या देशाचा इमानदार मतदार ते घेऊन जाऊ शकले नाही, बाकी सगळं घेऊन गेले.
कारण मलाही वाटायचं की अरे कसं निवडून येणार आपण, सगळं घेऊन गेली, सगळं, केवढी त्यांची ताकद, केवढी त्यांची ताकद. नंतर लक्षात आलं ताकद नेत्यांची नसते हो, मायबाप जनतेची ताकद असते. माझा गैरसमज होता, नेते कुणाच्या जीवावर नेते होतात तर मायबाप जनतेच्या जीवावर होतात. त्याच्यामुळे प्रत्येक नेत्याला माझं इलेक्शन म्हणजे एक शिकवणी आहे की कधीही नेत्यांच्या मागे धावू नका, माननीय मायबाप जनतेशी नातं ठेवा. ते नातं जर घट्ट राहिलं तर तुम्हाला इलेक्शनमध्ये कोणीही हरवू शकत नाही, याचं जिवंत उदाहरण आहे. आणि आता महाराष्ट्रासमोर खूप मोठी आव्हान आहे. इथलंच म्हणजे उत्तर महाराष्ट्रात सगळ्यात मोठं आव्हान, विषय अतिशय गंभीर आहे, म्हणजे तुमच्या पाण्याचा. मगाशी अण्णा तुमच्या इथून आपण जेव्हा निघत होतो ना, तेव्हा एक मुलीने माझा हात धरला आणि ती म्हणली एक मिनटं मला बोलायचं आणि ते पोलीस ना फार त्रास देतात हो मला. ते बिचाऱ्यांना वाटतं की सुरक्षितता माझी ही त्यांचं जबाबदारी आहे. आणि मी त्यांना सांगते नाही हो, मग त्यांचा पण प्रॉब्लेम असतो, मला काय झालं तर बिचाऱ्याची नोकरी जायची, त्याचा काय संबंध पण नाही बिचाऱ्याचा. पण तरी ते बिचारे पोलीस मला जपत जपत जात असतात. हा पोलिसांच्या मनाचा मोठेपणा. पण मी पोलिसांना विनंती केली की बोलू दे हो लोकांना, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, त्यांच्या आणि माझ्यामध्ये अंतर नाही, लोकांची प्रतिनिधी मी आहे. मी तुमच्या आणि माझ्यात अंतर आलं तर मग माझं कामच काय राहिलं. मी लोकप्रतिनिधी आहे, लोकांची प्रतिनिधी आहे. तुमचं सगळं दुःख सुखदुःख मी फक्त भाषण नाही केलं पाहिजे, मी ऐकलं पाहिजे की बाबा काय चाललंय आपल्या लोकांमध्ये. आणि ती मुलगी माझा हात धरून म्हणे तुम्ही बाकी सगळं सोडून द्या ताई, एकच गोष्ट करा की माझ्या गावामध्ये आम्हाला 8 महिन्यातून दोनदा पाणी येतं, ते रोज करा, बाकी काही करू नका, फक्त पाण्याचा प्रश्न सोडवा. ही एकच मागणी त्या मुलीने तिथे केली. तुम्ही बघितलं ती काळ्या टी शर्टमधली मुलगी जी माझ्याशी बोलत होती. आणि अण्णांनी ते सगळं पाहिलं तर मी तिला म्हणलं मी माहिती काढते. मग अण्णांची मी चर्चा केली आणि अण्णांनी मला, सतीश अण्णांनी मला सांगितले येताना, ते देवकर आप्पा, आम्ही तीच गप्पा मारत आलो, ते दोघं मला समजून सांगत होते की तुम्ही दिल्लीत निवडून गेलाय, आमचं एकच काम करा, बाकी काही नाही केलं तरी चालेल. म्हटलं काय काम आहे तुमचं? तर ते म्हणले आम्हाला किती TMC पाणी पाहिजे तुम्हाला? किती? 106. किती? 10.64 TMC पाणी उत्तर महाराष्ट्राला झालं तर आपल्या सगळ्यांच्या पाण्याचा प्रश्न एक मिनिटात सुटतोय, असं या सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्यांनी मला असं सांगितलं की महाराष्ट्र सरकार म्हणतं आम्ही देणार आणि भारत सरकार म्हणतं आम्ही देणार आता मी CR Patil जे केंद्रात मंत्री आहेत, मी स्वतः त्यांना पत्र आजच लिहिणार आहे. तुम्ही सगळ्यांनी थोडंसं मला ड्राफ्ट द्या, मी आजच त्यांना पत्र लिहिते. इलेक्शन्स येतील जातील हो, पण पाण्याचं दुःख आणि त्रास ना सगळ्यात जास्त त्या महिलेला होतो. कारण का तिला किती त्रास होतो, तिला स्वयंपाक, सगळ्यांचे डबे वेळेवर करायचे असतात, कपड्याचं बघायचं असतं, घरात पाणी भर, सगळ्या ती एक माऊली करत असते. त्याच्यामुळे त्या सगळ्यात जास्त त्रास पाण्याला कुणाला होतो तर आमच्या या लाडक्या बहिणींना होतो. आता या लाडक्या भावांना काय पडलेलं नाही त्याच्या तिथल्या. जर एखादा भाऊ असता ना तर आत्तापर्यंत चांगला तुमच्या पाण्याचा प्रश्न सोडवला असता, पण ते केलं नाही. मी तुम्हाला शब्द देते, कष्टांची परिकाष्ठा करू, लढाई करू वेळ पडली तर, पण उत्तर महाराष्ट्रामध्ये 10 TMC पाणी जे केंद्र सरकार आपल्याला नाकारतंय त्याच्यासाठी लढा लढू आणि उत्तर महाराष्ट्राला न्याय मिळवून देण्यासाठी मी स्वतः जातीने या प्रश्नात लक्ष घालेन आणि तुम्हाला न्याय मिळवून देईन. कारण ह्या सरकारला सवय आहे, गल्लीत एक बोलायचं, दिल्लीत एक बोलायचं. आरक्षणाच्या बाबतीत तर रोजच तसं करतात. धनगर आरक्षणाच्या बाबतीत इथे म्हणायचं धनगरांना आम्ही आरक्षण देणार, दिल्लीत म्हणायचं जा नाही देत. पाण्याच्या बाबतीत असंच करतात, महागाईच्या बाबतीत असंच करतात. आता ही फार चांगली स्कीम आणली आहे, काय लाडकी बहीण योजना, मी मनापासून त्याचं स्वागत करते. अच्छे को अच्छा बोलना चाहिए. सरकारची विरोध आहे म्हणून सगळ्यालाच मी वाईट म्हणणार नाही, मी त्यांच्यासारखी नाही आहे. 60 साल में क्या किया, मला त्यांना नेहमी सांगायचं असतं की 60 साल में ना बच्चे तुम जिस स्कूल में लिखना पढ़ना सीखे ना वो कांग्रेस की देन है, इसलिए तुम पढ़ लिख सकते हो. आज या राज्य आणि देशामध्ये काँग्रेसच्याच काळात या सगळ्या गोष्टी झाल्या. मला विचारून सांगावं की ह्यांनी किती शाळा काढल्या हो, किती कॉलेजेस काढली? संजय गांधी निराधार योजनामध्ये किती महिलांना पैसे देतात? कमी आम्ही म्हणलं, त्याचं भांडवल आम्ही केलं. कधीतरी आम्ही म्हणलो का संजय गाव ती निराधार महिला आहे, तिला मदत करू शकलो हे आमचं भाग्य. त्याचा कधी कार्यक्रम करून आम्ही शोबाजी नाही केली. तिच्या दुःखात सहभागी, फुल न फुलाची पाकळी, तिच्या सुखात सहभागी झालो आम्ही. त्यामुळे 15,000 रुपये जे प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये येते ते तुम्ही घेतलेच पाहिजे. पण माझी सगळ्या महिला भगिनींना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी तातडीने ते पैसे घ्या आणि ते बँकेतून तातडीने काढा, कारण ह्यांचा भरोसा नाही. दुसरं सांगते, कारण त्यांनी मला एका कोणीतरी सांगितलंय की दिवाळीच्या आधी 10,000 रुपये प्रत्येक महिलेला मिळणार आहे. म्हणजे एका घरात 2 म्हणजे 20,000. वा वा छान. तू पटपट 10,000 आले की दुसऱ्या दिवशी पटपट काढून घ्या. याचं कारण सांगते, पोटातलं ओठात आलंच, एक नाही दोन. हे बघा, एखादं बोललं मी चूक समजू शकते. दोन दोन भारतीय जनता पक्षातले सरकारमध्ये असलेले आमदार म्हणाले की जर मतदान केलं तर ठीक, नाहीतर डिसेंबरमध्ये पैसे देणार. त्यांना हेच माहिती नाही की डिसेंबरमध्ये त्यांचं सरकारच नसणार आहे. डिसेंबरमध्ये महाविकास आघाडीचं सरकार असणार आहे आणि कोणीही या राज्यात कुठल्याही महिलेला दमदाटी करू शकणार. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. ह्याच्यात महिलांचा मान सन्मानच होणार. आणि यावेळेस तुम्हाला लाईनीने बसून तिथे पैसे करायला लागले. आपलं सरकार आल्यावर घर बसल्या तुमच्या घरी दर महिन्याला पैसे आणून देऊ, तुम्हाला रांगेत उभं करणार नाही, कधीच करणार नाही. आणि वाढवूनही देऊ, सुरक्षितता वाढवू, शिक्षण वाढवू, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करू. का नाही करायचंय? निर्णय प्रक्रियेत आदरणीय पवार साहेबांनी आरक्षण आणलं की नाही? आज व्यासपीठावर पुरुषांच्या बरोबरीने आज महिला उभ्या आहेत, बसलेल्या आहेत. निर्णय प्रक्रियेत महिला आहेत, जिल्हा परिषदमध्ये महिला आहेत, ग्रामपंचायती महिला आहेत. कुठून या आल्या? उंबरठा ओलांडून. हो, आधी काय दिसायचं? फक्त काचेच्या बांगड्या दिसायच्या आणि हात दिसायचे, त्या माऊलीचा चेहरा कोणी बघितला नव्हता. पण आज ती माऊली उंबरठा ओलांडून आज येते आणि निर्णय प्रक्रियेत येते. तुमच्या सहीशिवाय विकास होत नाही या देशामध्ये. आणि आज लोकसभेनंतर यांच्या लक्षात आलंय की कुछ तो गडबड है. 45 सीट येणार होत्या, आमच्या 3च येणार होत्या. ते शून्यच विसरले. त्यांच्या 4 5 5 9 आल्या आणि आपल्या 30च्या मागे 0 + 1 आणि एक 32 तर कॉपी करून पास. तिथे 50 मतांनी जिंकलेत. आपण केस केली आहे ती लवकरच जिंकू, 32वर येऊ आपण आज नाही उद्या. कारण का सगळे रडीचा डाव खेळतात. माझं काही म्हणणं नाही बाई, लोकशाही आहे. लोकांनी मतदान केलं, आम्हाला विरोधात केंद्रात बसवलं, मान्य केलं आम्ही. पण 1500 रुपये देऊन मला खरंच सगळे म्हणतात भाषणामध्ये की एक बहीण गेली तर दुसऱ्या बहिणी आणू. हो, आमचं बहिणी भावाचं नातं इतकं हलकं नाही आहे की महिलाला 1500 रुपयावर आहे. भावानी काही दिलं नाही तरी भावाचा मान सन्मान करू, हे आमचे संस्कार आहे. मला खरं सांगा, तुमची काय अपेक्षा आहे का हो भावानी काही द्यावं आपल्याला?
भावाकडून फक्त प्रेम हवंय, बाकी आम्हाला भावाकडून काहीही नकोय. माहेरी गेल्यावर दोन शब्द गोड त्यांनी बोलावे, त्याच्या बायकोनी बोलावे, संध्याकाळी आमच्याशी कामावर आल्यावर प्रेमाच्या गप्पा गोष्टी कराव्या, गेल्यावर एखादा कुठेतरी फिरायला न्यावं, सिनेमा बघावा, गप्पा गोष्टी, लहानपणाची सुखदुःखाच्या आठवणी सांगाव्या. ह्याच्यापेक्षा जास्त काय लागतं भावाकडून मला सांगा. ह्यांना भाऊ बहिणीचं प्रेमच कळलं नाही. अरे बहिणीकडे मागून तर बघा, बहीण असेल नसेल त्याच्यापेक्षा जास्त एखाद्या भावाला प्रेमाने देऊन, मला मागितलं असतं ना तर पाहिजे ते भावाला दिलं असतं. अरे तू मागून तर बघ. खरंच आहे, काय लागतं खाली हात आतेवर खाली हात, काही गठुडं घेऊन जाणार आहे का वरती? आणि मला खरं सांगा, कोणाकडे तरी ओरबाडून घेण्यात मजा आहे का प्रेमाने देण्यात मजा आहे? जी प्रेमाने आदराने देण्यात मजा आहे ना, ती अदृश्य शक्तीची मदत घेऊन घेण्यात येईल. आमच्याकडे बघा, ना पक्ष होता ना चिन्ह होतं, रामकृष्ण हरी फक्त पांडुरंग होता आणि तुम्ही पांडुरंगाच्या रूपाने होता. काय लोकांनी मतदान केलंय, मलाही आश्चर्य वाटलं. म्हटलं अरे बापरे, लोकांमध्ये किती ताकद आहे. सगळं आमच्या विरोधात होतं, सगळं सगळं सगळं, पण लोक आमच्या बाजूनी होती आणि शांतपणे कोणी काय बोलत नव्हतं. मीडियावाले यायचे, कुणाला मतदान करणार, लोक म्हणायचे रामकृष्ण हरी. लोक मागे मागे फिरायचे. नंतर नंतर लोकांना वाटायचं सुप्रिया सुळे येते का नाही येते, सीट जवळ येईल नाही येईल. मलाही वाटायला लागायचं, कारण का आमच्या दोघांच्या स्वभावात अंतर आहे. त्यांचा अति आत्मविश्वास आहे आणि माझा कमी आत्मविश्वास आहे. महाराष्ट्र हा एकाच माणसाला समजतो, त्या माणसाचं नाव शरद पवार. हे अदृश्य शक्ती विसरली होती.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
त्याच्यामुळे अदृश्य शक्तीने कितीही आमच्यावर घात केला, कितीही घात केला, काय परवा नाही. काय करून करतील सांगा ना. पक्ष नेला, चिन्ह नेला, अजून काय घेऊन जातील? आणि झालं होते दिवस गेले आता. अहो 7 वाजले, आमच्या बायांना पाणी भरायचंय, जाऊ द्या हो त्यांना.
हॅलो,
आमच्या सगळ्या महिला भगिनींच्या स्वयंपाकाची वेळ झाली आहे.
बसून घ्या महिलांनी, बसून घ्या.
त्याच्यामुळे मला समजतंय की महिलांना काय अडचण येते, कारण का महिला 7 वाजलेले आहेत. जर माझं भाषण तुम्ही 6ला संपलं असताना ते एक महिला आली नसती, कारण पाण्याची वेळ किती वाजता आहे? किती वाजता आहे? किती? 7 वाजता.
सात सात
किती वाजता पाणी?
बस आहेत बस.
सकाळी. आणि स्वयंपाक किती वाजता सुरू करता? 7 वाजता. माझी सगळ्या महिला भगिनींना विनंती आहे की आज उशीर झाला याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करते, पण पुन्हा एकदा विधानसभेसाठी पूर्ण ताकदीने मी येऊन पुन्हा सविस्तर तुमच्याशी बोलत जाईल. पण आज आला, तुम्हाला थोडीशी उशिरामुळे गैरसोय झाली, याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करते. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
हॅलो, ज्यांना निवेदन द्यायचं असेल त्यांनी मंचावर येऊन निवेदन द्यायचं.